कोळदा रेल्वे रुळावर धावत्या रेल्वेतून युवकाचा पडून मृत्यू, पॅन कार्डवरून ओळख. भुसावळ सुरत लोहमार्गावर चिंचपाडा रेल्वे स्टेशनच्या हद्दीत कोळदाजवळ धावत्या रेल्वेतून पडून एका युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 31 मे 2025 रोजी शनिवारी सकाळी 7:30 ते 8 वाजेच्या दरम्यान नवापूर तालुक्यातील कोळदा येथे रेल्वे स्टेशनजवळील रेल्वे पोल क्रमांक 109/104 मृत व्यक्तीचं नाव विलासकुमार नवीन राऊत, वय 23 असल्याचं समोर आलंय. मृतदेह चिंचपाडा रेल्वे पोलिसांनी पंचनामा करून नवापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पोलीस उपनिरीक्षक प्रमोद वंजारी आणि पोलीस कॉन्स्टेबल जितेंद्र चव्हाण यांनी तातडीने धाव घेऊन आवश्यक कार्यवाही केली. दरम्यान पोलीस अधिक तपास करत असून नातेवाईकांशी संपर्क साधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.